Kejriwal दोन दिवसांच्या मुंबई दौऱ्यावर आलेले आहेत आणि ते उद्धव ठाकरेंची भेट घेण्यासाठी मातोश्रीवर दाखल झालेत. तर उद्या राष्ट्रवादी काँग्रेस अध्यक्ष शरद पवारांशी ते सिल्वर ओकवर चर्चा करणार आहेत. या भेटी केंद्र सरकारनं बदली संदर्भात दिल्ली सरकारचे अधिकार गोठवण्याबाबत घेतलेल्या अध्यादेशाविरोधात असल्याचं म्हटलं जात आहे. तर राज्यसभेत भाजपला एकटं पाडण्यासाठी केजरीवाल यांनी पुढाकार घेतलाय आणि त्या अनुषंगानं केजरीवाल दोन दिवसांच्या मुंबई दौऱ्यावर आलेले आहेत. तर सध्या arvind kejriwal यांनी uddhav thackeray यांची मातोश्रीवर भेट घेतलेली आहे आणि उद्या ते राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार यांची भेट घेणार आहेत. त्यांच्या या दोन दिवसांच्या मुंबई दौऱ्याला महत्त्व प्राप्त झालेलं आहे, कारण केंद्र सरकारनं बदली संदर्भात दिल्ली सरकारचे अधिकार गोठवण्याबाबत घेतलेल्या अध्यादेशाविरोधात या भेटी असल्याचं म्हटलं जात आहे आणि राज्यसभेत भाजपला एकटं पाडण्यासाठी केजरीवाल यांनी पुढाकार घेतलेला आहे. विरोधकांची मोट बांधण्याचा ते प्रयत्न करतायत आणि त्याच अनुषंगानं केजरीवाल सध्या दोन दिवसांच्या मुंबई दौऱ्यावर आहेत. मातोश्रीवर जाऊन त्यांनी uddhav thackeray यांची भेट घेतलेली आहे, त्याची काही दृश्य देखील समोर आलेली आहेत आणि उद्या राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार यांची ते सिल्वर ओकवर जाऊन भेट घेणार आहेत. पुढची बातमी पाहूयात. नवीन संसदेचं अठ्ठावीस तारखेला उद्घाटन होणार आहे आणि एकोणीस पक्षांचा या कार्यक्रमावर बहिष्कार असणार आहे, कारण उद्घाटन कार्यक्रमावर हा बहिष्कार टाकण्यात आलेला आहे. uddhav thackeray पक्ष आणि राष्ट्रवादीकडून बहिष्कार टाकण्यात आलाय, तर काँग्रेसनं देखील या कार्यक्रमावर बहिष्कार टाकला असल्याचं कळतंय. या क्षणाची अतिशय मोठी बातमी आपण पाहतोय. नवीन संसदेचं अठ्ठावीस तारखेला उद्घाटन होणार आहे, मात्र या उद्घाटन कार्यक्रमावर एकोणीस पक्षांकडून बहिष्कार टाकण्यात आलेला आहे. uddhav thackeray पक्ष असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल किंवा काँग्रेस, या तिन्ही पक्षांनी या कार्यक्रमावर बहिष्कार टाकलेला आहे. काँग्रेस नेते राहुल गांधींविरोधात आता भाजप आक्रमक झालेली आहे, कारण छत्रपती शिवरायांशी तुलना केल्याच्या निषेधार्थ भाजप कार्यकर्त्यांनी रस्त्यावर उतरत आंदोलन केलं. छत्रपती संभाजीनगरमध्ये भाजप युवा मोर्चाकडून हे आंदोलन करण्यात आलेलं आहे. दुसरीकडे कोल्हापुरात छत्रपती शिवाजी महाराज चौकात निदर्शनं करण्यात आली आहेत. छत्रपती शिवरायांसोबत तुलना करणारा व्हिडिओ डिलीट करून राहुल गांधी यांनी जनतेची माफी मागावी अशी मागणी या ठिकाणी करण्यात आली. तर तिकडे नागपुरात देखील राहुल गांधींच्या प्रतिकात्मक पुतळ्याचं दहन करण्यात आलं. बातमी पुण्यातून. पुण्यामध्ये आजपासून शासकीय कार्यालयामध्ये हेल्मेट सक्ती लागू करण्यात आलेली आहे. विना हेल्मेट कर्मचाऱ्यांना गेटवरच अडवून दंडात्मक कारवाई केली जाते. हेल्मेट डे निमित्त आज central building, collector office, Z P पालिका आणि विधान भवन अशा सगळ्याच शासकीय कार्यालयामध्ये आरटीओ कडून अतिरिक्त स्टाफ लावून कारवाई करण्यात आली.
कारवाई सुरू करताच अनेक कर्मचारी विना हेल्मेट आढळून आले. आरटीओ कर्मचाऱ्यांनी ऑन the spot दंडात्मक कारवाई सुरू करताच अनेकांनी खूप गमतीशीर कारणं दिली आहेत. हेल्मेट सक्तीला विरोध करणाऱ्या पुणेकरांप्रमाणेच या शासकीय कर्मचाऱ्यांनी देखील हेल्मेट न वापरण्याची अनेक भन्नाट कारणं सांगितली आहेत. तुम्हीच ऐका.
हेल्मेट चोरीला गेलं सर.
चोरीला गेले.
हेल्मेट माहितीच नव्हतं, घरी राहिलं घाई घाई.
हेल्मेटने मला आहे ना वळताच येत नाही.
वळता येत नाही, लोकच वळवता येत नाही.
डोकंच वळवता येत नाही. हा, वापरतो पण आता काय होतंय, दोन दिवस झाले आजारी, मी आजच जॉईन झालो.
हो.
हा, मी आज घातलं नाही त्यामुळे.
नाही नाही, त्रास नाही होत. हेल्मेट तर घालायलाच पाहिजे. त्रास राहिलं माझं घालायला.
हेल्मेटने मला आहे ना नीट ऐकू येत नाही, काय नाही. मला हेल्मेट घातलं तर मी पुढे तरी पाय येऊन जाईल.
तिकडे पंढरपुरात सामाजिक कार्यकर्ते आणि भाविकांमध्ये संघर्षाची ठिणगी पडली आहे. नो पार्किंगमध्ये लावलेल्या वाहनांची हवा सामाजिक कार्यकर्त्यांनी काढल्यानं वाद पेटला. संत गजानन महाराज मठालगत अहिल्यादेवी होळकरांचा पुतळा आहे आणि या परिसरात भाविक चारचाकी वाहनं पार्किंग करतात. अहिल्यादेवी होळकर यांचा पुतळा सामाजिक कार्यकर्त्यांनी बसवलाय आणि त्यानंतर आता इथल्या सामाजिक कार्यकर्त्यांनी या परिसरात वाहनं पार्किंग करण्यास विरोध केलाय. या वादात पोलिसांनी मात्र बघ्याची भूमिका घेतली आहे. पुण्यामध्ये बनावट रिक्षा क्रमांक वापरून काही टोळ्या बोगस रिक्षांचं रॅकेट चालवत असल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. खडकी आरटीओनं नियमबाह्य प्रवासी वाहतूक प्रकरणी M H twelve A Q one zero eight zero या रिक्षाला दंड बजावला. मात्र रिक्षाच्या मूळ मालकानं आरटीओकडे हा प्रकार नेल्यानंतर पुण्यामध्ये एकाच क्रमांकाच्या दोन रिक्षा धावत असल्याचं गौडबंगाल समोर आलं. सध्या पोलीस या बनावट रिक्षेचा शोध घेत आहेत.
व्यवसाय करून ते आपलं कुटुंबाचा उदरनिर्वाह करतात, परंतु त्यांच्याच नंबरची रिक्षा पुण्यामध्ये चालत आहे असं हे निदर्शनास आलेलं आहे आणि ट्रॅफिक पोलिसांनी खटला दाखल केल्यामुळे हे सिद्धसुद्धा झालेलं आहे. तर आता ट्रॅफिक विभाग तसेच आर टी ओ अधिकारी यांना कळकळीची विनंती आहे, अशा बोगस नंबर प्लेट टाकून चालणाऱ्या रिक्षांवर, बेकायदेशीर रिक्षांवर त्यांनी त्वरित कारवाई करावी.
गोंदिया जिल्ह्यामध्ये एकमेव शासकीय जिल्हा रुग्णालयामध्ये दिव्यांगांची हेळसांड होते आणि दिव्यांग प्रमाणपत्रासाठी डॉक्टर उपलब्ध राहत नसल्यामुळे मोठ्या प्रमाणावर दिव्यांगांना प्रमाणपत्रासाठी अडचणीचा सामना करावा लागतोय. जिल्हा रुग्णालयामध्ये आठवड्याचे मंगळवार आणि बुधवार या दोन दिवसात दिव्यांग प्रमाणपत्र बनवण्याचं कार्य केलं जातं. मात्र या दोन दिवशी सुद्धा डॉक्टर उपलब्ध नसल्यामुळे दिव्यांगांना वारंवार जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये फेऱ्या माराव्या लागतात. दिव्यांगांच्या सोबत येणाऱ्या नातेवाईकांच्या सुद्धा याचा मनस्ताप सहन करावा लागतोय आणि आता तरी प्रशासन याकडे लक्ष देणार का किंवा प्रशासनानं याकडे लक्ष द्यावं अशी मागणी होते.
आपल्याकडे गोंदिया जिल्ह्याकरिता जे हँडिकॅप अपंग प्रमाणपत्र देण्याकरता आपल्याकडे मंगळवार आणि बुधवार असे दोन दिवस ठरलेले आहेत. परंतु ओ पी डीच्या वेळेस जर हँडिकॅप कोणी आले तर त्यांची तपासणी करून ते त्यांचे जे ऑनलाईन पद्धतीने जे सिमटम्स आहेत आणि सायन्स आहेत ते टाकले जातात.
कांदा उत्पादक शेतकऱ्याच्या व्यथा काही संपण्याची चिन्ह नाहीयेत. बीड जिल्ह्यातील नागपूर बुद्रुक इथल्या शेतकऱ्याला कांद्याच्या साठ गोण्या विकून स्वतःच्या खिशातील पैसे देण्याची वेळ आली आहे. सोलापूरच्या मार्केटमध्ये चांगला भाव मिळतो असा समज असल्यानं त्यांनी साठ गोण्या कांदा सोलापूरच्या सिद्धेश्वर आडत मार्केटवर घातला. यावेळी त्यांच्या कांद्याला डोळे चक्रावतील असा भाव लागला. सर्व देणी दिल्यानंतर त्यांना खिशातून आडत व्यापाऱ्याला नऊशे शहाऐंशी रुपये देण्याची वेळ आली.
साठ पिशव्याला आमच्या कांद्याला प्रति किलो पन्नास पैसे भाव दिला. आज आपल्या भारताचं चलन एक रुपया आहे आणि आमच्या कांद्याला पन्नास पैसे प्रति किलो भाव दिला आहे. हे शासनाने ह्याची दखल घ्यायला पाहिजे कुठंतरी. प्रति किलो पन्नास पैशांनी जर भाव जर दिला म्हणलं तर पन्नास पैसे चलत नाही चलनामध्ये आज, तरी पण आमच्या कांद्याला प्रति किलो पन्नास पैसे भाव देतात.
कांद्याचा रुपया बी नाही आला, रुपया नाही येता बी. अं, पावती मागाय गेलं तर तिथंच पा पावतीला म्हणलं नऊशे रुपये तुम्हीच भरा. कशाने द्यायचे हे पैसे, कुठून आणायचे? आता हेच जर जर ख नाही भागलं तर ह्या बायाचा ह्याचा खर्च कशाने भरायचा, कशाने द्यायचे? काय प्रश्न आहे आता, कायच करायचं आम्ही? हां, काय मरायची वेळ आहे काय, आहे का नाही? काय करायचं आता?
जगायचं कसं ह्याच्यावर? आता पदरनं समजा बारा महिने कष्ट करून जर समजा तिकडे द्यायचं म्हणलं काय, उलटं पदरनं समजा बारा महिने बी काही आपल्या हातावरच नाही म्हणलं काय करायचं, कशाने जगायचं? नाही तर काय पण काय सगळं कुटुंब काय काय फाशी घेऊन मरावं का सगळ्यांनी? काय करायचं नेमकं मग?
यासोबतच इतरही काही महत्त्वाच्या बातम्या आपण पाहणार आहोत. तुर्तास एक छोटासा ब्रेक. पाहत रहा News18 Lokmat.